महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आसिम आझमी यांनी वेळोवेळी वादग्रस्त वक्तव्य केलेले आहेत आणि या वादग्रस्त वक्तव्यांच्यामुळे भारतीय जनता पक्षाला त्याचा थेटपणे फायदा झालेला आहे. त्यामुळे अबू आसिम आझमी हे भारतीय जनता पक्षाचे एजंट आहेत की काय असा प्रश्न निर्माण झाल्यावाचून राहत नाही. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. आपण आज चर्चा करणार आहोत अबू आसिम आझमी यांच्या ताज्या वक्तव्याच्या संदर्भात, म्हणजे वारी संदर्भात त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याच्या संदर्भात बोलणार आहोत. पण त्याच वेळी अबू आसिम आझमी यांनी आतापर्यंत काय काय वक्तव्य केलेले आहेत आणि त्यामुळे काय वाद निर्माण झाले त्याचा सुद्धा आपण आढावा घेणार आहोत. आपल्याला आठवत असेल की त्यांनी औरंगजेबा संदर्भात जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्यामुळं मार्च 2025 मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा गदारोळ निर्माण झालेला होता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है.
बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता.
फिर संभाजी के साथ क्या किया उसने? छत्रपति संभाजी के साथ क्या किया?
अरे इसकी लड़ाई सुनिए ना, ये जो है उस वक्त लड़ाई थी, राजकाज की लड़ाई थी, समझा आपने? कोई हिंदू मुस्लिम की लड़ाई नहीं थी.
म्हणजे अबू आझमी यांनी मुघल सम्राट औरंगजेबाला न्यायप्रिय शासक आणि उत्तम प्रशासक असं म्हटलं होतं. म्हणजे औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता असं त्यांचं वक्तव्य होतं. म्हणजे औरंगजेबानं अनेक हिंदू मंदिर बांधली आणि त्यांच्या काळातील लढाया धर्मासाठी नव्हे तर राजकीय कारणासाठी होत्या असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. अर्थात हे वक्तव्य कोणत्या काळात केलेलं होतं तर ज्या काळात छावा हा चित्रपट प्रदर्शित झालेला होता. छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाकडून छत्रपती संभाजी महाराज यांचा अनन्वित छळ केल्याचं चित्रण अत्यंत आक्रमकपणे मांडण्यात आलेलं होतं आणि त्यामुळं त्या काळात चित्रपटाचा प्रभाव होता, लोकांच्या मध्ये क्षोभ होता. अशा काळात अबू आसिम आझमी यांनी औरंगजेबाच्या संदर्भात हे वक्तव्य केलेलं होतं आणि त्या वक्तव्याला एकूण मोठ्या प्रमाणावर राजकीय चर्चेचं स्वरूप आलेलं होतं. आणि आपल्याला आठवत असेल, म्हणजे मुद्दाम आपल्याला आणखी एका गोष्टीची आठवण करून द्यावीशी वाटते, ती म्हणजे त्याच काळात म्हणजे त्या दिवशी विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होणार होतं आणि विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या त्याच काळात मस्साजोगचे सरपंच बीड जिल्ह्यातले, म्हणजे आपली स्मरणशक्ती खूप अल्प असते पण बीड जिल्ह्यातले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा विषय, त्या हत्येच्या संदर्भात संतोष देशमुख यांची हत्या किती क्रूरपणे करण्यात आलेली होती त्या संदर्भातले फोटो प्रसिद्ध झालेले होते समाज माध्यमातून. त्यामुळं महाराष्ट्रात प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात क्षोभ आणि संताप निर्माण झालेला होता.
त्याचा परिणाम म्हणून ज्या धनंजय मुंडे यांचा बचाव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार करत होते, त्या धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं सरकारला भाग पडलं होतं. म्हणजे त्या दिवशी धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणार होता. धनंजय मुंडे यांचा राजीनामा ही सरकारसाठी अत्यंत नामुष्कीजनक गोष्ट होती. पण त्या दिवशी राजीनामा झालाच, पण त्या राजीनाम्याची बातमी फार चर्चेत येऊ नये यासाठी सरकार पक्षाकडून अबू आसिम आझमी यांनी औरंगजेबाच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याचा विषय आक्रमकपणे मांडण्यात आला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर औरंगजेबाच्या विरोधात प्रचंड आक्रमक झालेले आपल्याला सभागृहात आणि सभागृहाबाहेरही बघायला मिळालं होतं.
संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे.
म्हणजे एकूण संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण, तो विषय हाताळण्यात सरकारला आलेलं अपयश, बीडमधली वाढलेली गुंडगिरी, त्या गुंडगिरीला संरक्षण देणारे वाल्मिक कराड, त्या वाल्मिक कराडांचे आका धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं त्या मंत्रिमंडळात असणं, असं सगळे दुष्टचक्र होतं. त्यातून सरकारची प्रचंड नाचक्की आणि सरकारला प्रचंड नामुष्की सहन करावी लागली होती. ते प्रकरण दाबण्यासाठी औरंगजेबाचा विषय ऐरणीवर आणण्यात आला होता आणि त्या संदर्भातलं वक्तव्य अबू आसिम आझमी यांनी केलेलं होतं. याचाच अर्थ धनंजय मुंडे यांच्यामुळे होणारी नामुष्की टाळण्यास, यांच्या राजीनाम्यामुळे जी नामुष्की आली होती त्या नामुष्कीची तीव्रता कमी करण्यासाठी मुद्दाम अबू आसिम आझमींना भारतीय जनता पक्षाने फूस दिली होती आणि त्यातून त्यांनी त्या संदर्भातलं हे वक्तव्य केलं होतं. हे सरळ सरळ राजकारण स्पष्टपणे दिसत होतं. म्हणजे सरकारच्या अत्यंत अडचणीच्या काळात अबू आसिम आझमी यांनी औरंगजेबाच्या संदर्भातलं वक्तव्य करून सरकारला मदत केली होती. अर्थात त्यावरून त्यांना त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापुरतं निलंबित करण्यात आले होतं, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. या सगळ्या गोष्टी घडल्या, पण त्यांना फारसा अर्थ नव्हता. सरकारचा बचाव करायला त्यावेळी अबू आसिम आझमी यांचं वक्तव्य उपयोगी ठरलं होतं. ही गोष्ट त्यातली अंतिम होती. नंतर त्यांनी माफी मागितली वगैरे, ठीक आहे. आता ताज्या घटना बघा. ताज्या घटना म्हणजे हिंदीच्या सक्तीवरून सरकार प्रचंड अडचणीत आलेलं आहे. साहित्यिक, कलावंत, सांस्कृतिक क्षेत्रात सरकारबद्दल प्रचंड नाराज आहे, सरकारबद्दल असंतोष आहे. सरकार कुणाच्या तरी हातचं बाहुलं बनून महाराष्ट्रात मराठीचं खच्चीकरण करायला निघालेलं आहे आणि तिथे हिंदीचं वर्चस्व प्रस्थापित करायला निघालेलं आहे, असं चित्र निर्माण व्हायला लागले. म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं सरकार कुणाची सुपारी घेऊन काम करते असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं सरकार अडचणीत आलेलं आहे. त्याचवेळी आणखी एक गंभीर गोष्ट येते पुढं, ती म्हणजे जनसुरक्षा विधेयक येत्या अधिवेशनात मंजूर करणारच.
अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. जनसुरक्षा विधेयक म्हणजे जे लोक सरकारविरुद्ध बोलतात, जे लोक सरकारविरुद्ध आंदोलन करतात त्यांची मुस्कटदाबी करणारं हे विधेयक आहे. म्हणजे त्याला मुलामा नक्षलवाद्यांचा दिलेला आहे, पण सरकारविरुद्ध बोलणारा प्रत्येक घटक या जनसुरक्षा विधेयकाच्या म्हणजे या कायद्याच्या कक्षेत येणार आहे आणि त्या संदर्भातलं विधेयक सरकारला या अधिवेशनात आणायचं आहे. या विधेयकाच्या संदर्भात 12,000 हरकती आलेल्या आहेत, परंतु त्या सगळ्या डावलून सरकारला त्याच्याशी काही देणं न घेता हे विधेयक मंजूर करायचं आहे. म्हणजे इतके गंभीर प्रश्न आहेत आणि या गंभीर प्रश्नांच्यावर चर्चा होऊन पुन्हा सरकारविरुद्ध एक प्रक्षोभ निर्माण होऊ शकतो. त्यामुळं पुन्हा अशा वेळी सरकारच्या मदतीला अबू आसिम आझमी आलेले आहेत, लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे आषाढी वारी आणि नमाज पठण या संदर्भातलं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
मैं आ रहा था कल पूना से, तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा. लेकिन हमारी मस्जिद, हमारी नमाज के लिए, यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए ज़मीन तंग की जा रही है.
त्यांनी एका पत्रकार परिषदेत म्हटलंय की आषाढी वारीच्यामुळे रस्ते जाम होतात, पण मुस्लिम समाज याबाबत कधीही तक्रार करत नाही. मात्र जेव्हा मुस्लिम 5-10 मिनिटं रस्त्यावर नमाज पठण करतात तेव्हा त्यांच्यावर कारवाई केली जाते. म्हणजे मुस्लिमांच्या विरुद्ध जाणीवपूर्वक कारवाया केल्या जातात असंही त्यांचं वक्तव्य आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळं ते म्हणजे अबू आसिम आझमी हे धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत असा त्यांच्यावर आरोप व्हायला लागलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अबू आसिम आझमी यांचं वक्तव्य अदखलपात्र असल्याचं आणि केवळ प्रसिद्धीसाठी वक्तव्य करतात, त्यामुळे त्यांच्या प्रसिद्धीसाठी चाललेल्या या केलेल्या या वक्तव्यांना प्रतिक्रिया देऊन मी त्यांना अधिक प्रसिद्धी देऊ इच्छित नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अर्थात
मला असं वाटतं की अबू आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते. त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नाही, म्हणून असल्या फालतू गोष्टीला मी उत्तर देणार नाही.
एका राज्यकर्त्याचं वक्तव्य म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं हे वक्तव्य योग्यच आहे, पण जे वरवरच आहे ते खरं असतंच असं नाही. हे सगळं अबू आसिम आझमींचं वक्तव्य हे सरकारच्या मदतीसाठी आहे, भारतीय जनता पक्षाच्या मदतीसाठी आहे, कारण त्यामुळं सरकारच्या पुढचे जे काही गंभीर प्रश्न आहेत ते प्रश्न त्यामुळं बाजूला सरकले आहेत. आपण सर्व वृत्तवाहिन्यांच्यावर जर बघितलं असेल तर अबू आसिम आझमी यांचं वक्तव्य, त्या वक्तव्यांना वारकऱ्यांच्यातल्या काही लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया, विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया, ह्या सगळा म्हणजे एक महाराष्ट्रात आता बाकी सगळे विषय संपलेले आहेत आणि वारी आणि वारीला विरोध असं काहीतरी एक नवं युद्ध सुरू झालेलं असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न वृत्तवाहिन्या करायला लागले. अबू आसिम आझमी यांचं वक्तव्य काय आहे तर वारीमुळे रस्ते बंद होतात, आम्ही त्या संदर्भात तक्रार करीत नाही, पण आम्ही नमाजसाठी काही काळ ज्या रस्त्यावर किंवा अशा ठिकाणी नमाज पडतो त्यावेळी आमच्या विरुद्ध तक्रारी केल्या जातात असं त्यांचं म्हणणं आहे. अबू आसिम आझमी यांच्या म्हणण्यासंदर्भात चर्चा होऊ शकते का? चर्चा होऊ शकते, पण कोणतं वक्तव्य कोणत्या काळात करायचं असतं याच्या संदर्भातला एक विवेक सार्वजनिक क्षेत्रात वावरणाऱ्या नेत्यांनी, लोकांनी बाळगायचा असतो. सध्या आषाढी वारीचे दिवस आहेत, वारी चाललेले आहेत, वारी हजारो वारकरी पंढरपूरकडे निघालेले आहेत. अशा वेळी त्या वारीच्या विरोधात एका मुस्लिम व्यक्तीनं वक्तव्य करणं याचा अर्थ त्या पाठीमागचा हेतू वेगळा आहे. म्हणजे हिंदू मुस्लिम तेढ वाढवणं, हिंदू मुस्लिमांच्यात एक दरी निर्माण करणं असं थेट या वक्तव्याचा अर्थ होतो. आणि अबू आसिम आझमी यांच्या वक्तव्यामुळं तेच घडताना दिसत आहे. कारण सत्ताधारी पक्षात नेते प्रतिक्रिया द्यायला लागले आहेत, वारकऱ्यांच्यातल्या थेट दिंडीतनं लोक प्रतिक्रिया द्यायला लागले आहेत. म्हणजे अबू आसिम आझमींचे एक साधं वक्तव्य आहे आणि त्या वक्तव्यावरून मग असं काय आक्रमक व्हायला लागलंय की जणू मुसलमान समाज वारीच्या अडवायला लागलाय, वारी अडवायला यायला लागलाय किंवा असं काहीतरी चित्र निर्माण करायला लागलंय आणि त्यातून मग अबू आसिम आझमीला चपलानं मारणं वगैरे ही सगळी वक्तव्य व्हायला लागले. अर्थात या संदर्भात कुणी कशा प्रतिक्रिया द्याव्या त्याच्या त्याच्या आकलनानुसार ह्या प्रतिक्रिया व्यक्त होतील. पण काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य आणि सरळ सरळ त्या संदर्भात म्हटलेलं आहे,
अबू आझमीनी स्टेटमेंट करायचं आणि भाजपाने हिंदू मुस्लिमचा फायदा करायचा, पण आपला लढाई करायची आणि तो प्रश्न घेऊन हिंदू मुस्लिम भांडण लावायचं आणि या अबू आझमीने एक पिल्लू सोडून द्यायचं, हे ठरलेलं आहे. अबू आझमीचे पाय खुलत आहेत, त्यामुळे अबू आझमी हे जे स्टेटमेंट करतोय हे भाजपच्या इशाऱ्यावर करतोय, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
अबू आसिम आझमी यांचं वक्तव्य हे भारतीय जनता पक्षाच्या सोयीचं आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून फूस असल्यामुळे त्यांनी हे वक्तव्य केले असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे आणि त्यात तथ्य आहे. कारण ज्या पद्धतीने अबू आसिम आझमी वेळोवेळी भूमिका घेतात त्यामुळं भारतीय जनता पक्षाला फायदा होतो, भारतीय जनता पक्षाला ते पत्त्यावर पडतं. त्यामुळं वडेट्टीवार यांनी जे काही म्हटलंय त्यात तथ्य आहे असं म्हणावं लागतं. म्हणजे Love Jihad बाबत त्यांनी मागे एक वक्तव्य केलं होतं. धुळ्यातल्या एका पत्रकार परिषदेत त्यांनी म्हटलं होतं की Love Jihad हा काल्पनिक मुद्दा आहे, हिंदू मुस्लिम विवाह पूर्वीपासून होत आहेत, परंतु लव्ह जिहादच्या नावाखाली कोणतीही तक्रार दाखल झाली नाही.
त्याबद्दलही गदारोळ झालेला होता. CAA आणि NRCच्या संदर्भातही त्यांनी काही वक्तव्य केलेलं होतं. हे कायदे लागू झाले तर मुस्लिम समुदायाला रस्त्यावर उतरून विरोध करावा लागेल, हे त्यांचं वक्तव्य, त्यावरूनही अनेक गदाच्या तक्रारी झाल्या होत्या, गदारोळ झालेला होता. मुलींच्या विवाहाच्या वयाबाबतही त्यांनी केलेल्या वक्तव्यावरून टीका केली होती. म्हणजे केंद्र सरकारनं मुलींच्या लग्नाचं वय 18वरून 21 करण्याचा निर्णय घेतला तेव्हा अबू आसिम आझमी यांनी अप्रत्यक्षपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला होता.
मुझे नहीं मालूम, ये आप लोग पता लगा लीजिए. जिसका जो लोग कानून बना रहे हैं उनके पास शायद लड़का लड़की है ही नहीं, क्या करेंगे बेचारे.
यांना स्वतःची मुलं नाहीत, त्यांनी हा कायदा आणलाय असं एक अत्यंत वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. आणि विवाहाचं वय ठरवणं हे कुटुंबावर सोडलं पाहिजे, त्यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा त्या काळात एक वाद झालेला होता. अलीकडच्या काळात आपल्याला आठवत असेल की त्यांनी पॅलेस्टाईनच्या झेंड्यासंदर्भातले वक्तव्य केलं होतं. म्हणजे तुम्ही पाकिस्तान किंवा बांगलादेशचे झेंडे जाळा फाडा, पण पॅलेस्टाईनचा झेंडा जाळाल तर त्या संदर्भात आम्ही प्रतिक्रिया देऊ असं त्यांनी म्हटलं होतं. म्हणजे एकूण आता हिंदी मराठी भाषेचा वाद चाललाय, त्यावरूनही त्यांनी म्हटलंय की मराठीचा सन्मान व्हायला हवा पण हिंदीचा अपमान होता कामा नये.
सेंट्रल गवर्नमेंट का सारा काम हिंदी में होता है और अगर महाराष्ट्र में 3 लैंग्वेज है तो सबसे पहले मराठी होना चाहिए, उसके बाद इंग्लिश हिंदी होना चाहिए, फिर इंग्लिश होना चाहिए, मैं समझता हूँ. और फिर तीसरी लैंग्वेज कौन सी आना चाहिए, मुझे कोई बताए. अगर हिंदी नहीं आए तो कौन सी लैंग्वेज भारत महाराष्ट्र में होना चाहिए, वो कोई लैंग्वेज बता देना कोई.
आणि हे एका भाषेच्या मुद्द्यावर मतांचं राजकारण केलं जाते असाही त्यांनी आरोप केला होता. म्हणजे वेळोवेळी जे वादग्रस्त प्रश्न असतात त्यात अत्यंत त्या वादग्रस्त वक्तव्य करायची, तो प्रश्न चिघळेल अशा पद्धतीने वातावरण निर्मिती करायची आणि अंतिमतः त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला कसा होईल हे बघायचं, हे अबू आसिम आझमी यांच्या राजकारणाचं सूत्र राहिलेलं आहे. म्हणजे आपल्याकडचं गेल्या काही वर्षातलं म्हणजे अर्थात भारतीय जनता पक्षानं निर्माण केलेलं वातावरण आहे धार्मिक विद्वेषाचं वातावरण. कुठलाही धार्मिक विद्वेषाचा मुद्दा हा भारतीय जनता पक्षाच्या पत्त्यावर पडणारा असतो, त्यामुळे अशा राजकारणाला भारतीय जनता पक्ष खतपाणी घालत असतो. असे राजकारण वाढावं यासाठी भारतीय जनता पक्ष प्रयत्न करीत असतो. अशा वेळी समोरून अत्यंत संयमानं, अत्यंत शांततेनं आणि अत्यंत प्रगल्भतेनं व्यक्त होण्याची गरज असते. परंतु अबू आसिम आझमी यांच्यासारखे वाचाळ नेते भारतीय जनता पक्षाला पूरक ठरेल अशा पद्धतीनं काही आक्रस्ताळी विधानं करतात आणि ही विद्वेषाची दरी किंवा विद्वेष वाढवण्याचं काम करतात, हिंदू मुस्लिम यांच्यातली दरी वाढवण्याचं काम करतात. खरं तर प्रत्यक्षात आपण वारी बघितली तर वारीमध्ये अनेक मुसलमान लोक सहभागी होत असतात, अनेक मुस्लिम संतांची परंपरा सुद्धा या महाराष्ट्रातल्या संत परंपरेत आहे. पण अबू आसिम आझमी यांच्यासारखे लोक मात्र त्याला छेद देण्याचा प्रयत्न करतात, वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात आणि भारतीय जनता पक्षाला जे अपेक्षित वातावरण आहे धार्मिक विद्वेषाचं सतत काहीतरी घडत राहावं त्याला पूरक काम करतात असं मानायला हरकत नाही. धन्यवाद.